शिवाजी महाराज की
अरे आवाज दो, अरे आवाज दो. शिक्षण आलं पाहिजे, शिक्षण आलं पाहिजे, आरोग्य आलं पाहिजे, चांगले खेळासाठी मैदान आलं पाहिजे.
हो ना, बरोबर आहे ना. गावात पोरं हिंडते दारू पिऊन, कामं नाही त्याइले. सरकारी दवाखाना गेलं तर इंजेक्शन नाही देत, गोळ्या नाही देत, गाड्या नाही राहत. ज्याच्यापाशी पैसा नाही राहील तो का करणार आहे?
गरीब माणूस कुठे जाणार?
नाही, बरोबर आहे.
मग तेच तर, आपल्या गावात तर सर्व्हिस सुविधा पाहिजे ना.
बस तसंच चालू आहे की नाही?
551, 1051 रुपये घेते आपल्यापासून.
हो.
कायसाठी? सप्ताहासाठी.
हो.
मी 10,051 देतो ना, प्रत्येक 10,051 देऊ शकते. मीच नाही देऊ शकत, प्रत्येक गरीब बी देऊ शकते का मा पोरगा इथं शिकन बा म्हणून. एखादा कानून खोला गरीबाच्या पोराची.
शिक्षण पाहिजे, चांगलं आरोग्य पाहिजे, बस फेऱ्या, रेल्वे फेऱ्या आहे. जसं आपल्या इथं चांगले प्ले ग्राउंड भेटले पाहिजे पोराले खेळासाठी, चांगले ग्रंथालय भेटले पाहिजे अभ्यासासाठी, ज्याला अधिकारी बनायचं आहे तर. हे सर्व मुद्दे ह्या पॉम्पलेटमध्ये नमूद केले आहे सरांनी. आणि आपल्या इथं जसं 2019-20 मध्ये छत्रपती शिवाजी महाराजसाठी निधी आलेला आहे, तो अजूनपर्यंत वापरलेला नाही. असे सर्व गावातले जे मुद्दे आहे, जे युवा पिढीसाठी येणाऱ्या भविष्यासाठी चांगलं राहणार आहे, हे सर्व मुद्दे ह्या पॉम्पलेटमध्ये आम्ही नमूद केलेले आहे. हे वाचा आणि योग्य व्यक्तीला मतदान करा, हेच आमचे प्रयत्न आहे संघटनेकडून. ह्या पक्षातर्फे आणि पार्टीतर्फे प्रचार आहे नाही त्याच्यावर.
संघटन शक्ती काळाची गरज आहे, पण संघटन शक्ती केव्हा?
हा.
निवडणुकीच्या पिरियडमध्ये नाही ना. आपण पाचही वर्ष काम करू शकतो ना.
हो, तर आता आमची सुरुवात झाली आहे.
म्हणजे आता सुरुवात केली.
सुरुवात नाही, एक वर्षापासून सुरुवात केली.
आता सुरुवात झाली आहे. एक वर्ष झाला सुरुवात झाली आहे. गोष्ट ही आहे की जेव्हा लोकांना जागृत करायचं आहे, आपल्या इथे एक फंडामेंटल आहे.
नाही नाही, तसं नाही म्हणते मी. माझं ते म्हणणं विरोध नाही तुमच्या संघटन शक्तीले, पण आपण पाचही वर्ष काम करू शकतो ना.
नाही नाही, हा, 5 वर्ष करून आपण आजन्म काम करू शकतो नरखेडच्या विकासासाठी.
हा, तेच तर म्हणणं आहे ना माझं. जेव्हा जेव्हा गरज पडेल तेव्हा तेव्हा काम करू शकतो ना.
बरोबर.
बरोबर. पण इलेक्शनच्या पिरियडमध्ये आपण संघटन शक्ती जागृत केली पाहिजे बुवा, असं नाही आहे ना.
नाही, पण लोकांना कुठेतरी आपण, कारण की 100% मतदान जे आहे ते आपल्या इथून होतच नाहीये, 30% मतदान होत आहे.
नाही, हे तर आवश्यक होतं. खूप चांगलं काम करून, चांगलं काम करून राहिलं, खूप चांगलं काम करून राहिले. पण ते केव्हा पाहिजे, म्हणजे हे जसं कंटिन्युएशन झालं पाहिजे.
दादा, आपलं एक वर्षापासून चालू होतं.
हा.
ह्या माध्यमातून आपण एका काकाचा, जो आजी समाजाचा काका होता, त्या काकाचं आपण ऑपरेशन बी केलं याच्या माध्यमातून.
हो, सांगितलं मला व्यक्ती. हा
पण एवढा आपला म्हणजे फोकस होता आतापर्यंत लोकांचा.
हा हा.
आता आपण बाहेर निघालो, त्याच्या ह्यानं चर्चेत आली आहे, म्हणजे सगळ्यांच्या लक्षात येऊन झालं
ठीक आहे.
आणि संघटनाही वाढली आहे, चांगली मोठी संघटना झालेली आहे आणि चांगले
आतापासून वाढली आता. तेव्हा आम्ही फक्त 40 जण असन.
याच्यामध्ये लेडीज आहे, सगळे गावचे जे आहे सगळे.
ठीक आहे ना, काही प्रॉब्लेम चांगला आहे, चांगला आहे.
आणि सर्व गावाच्या विकासासाठी एक आलेले आहे. आणि हे तुम्ही वाचा आणि योग्य व्यक्तीने मतदान करा, बस एवढाच प्रयत्न आहे
हो.
ठीक.
आमचा.
तुम्हाला माहिती आहे, जुन्या काळापासून तुम्ही राहून राहिले, किती लोकसंख्या होती आपल्या नरखेडची आणि आज किती आहे हे तुम्हाला मुद्दा चांगला माहित आहे. नुसते नाल्या रस्ते बनल्या नाही होत आहे की नाही, काहीतरी विकासासाठी पाऊल उचला लागते. विचार करा मतदान कोणाला करायचं आणि योग्य ते मतदान करा. 100% मतदान झालं पाहिजे याचा एक प्रयत्न आहे.
करोडो रुपयाचा भागवत करते आणि करोडो रुपयाची बिल्डिंग बनवली, गरीबाची पोरं शिकन तिथं.
बस बस बस, तसंच चालू आहे की नाही?
551, 1051 रुपये घेते आपल्यापासून.
हो.
कायसाठी? सप्ताहासाठी.
हो.
मी 10,051 देतो ना, प्रत्येक 10,051 देऊ शकते. मीच नाही देऊ शकत, प्रत्येक गरीब बी देऊ शकते का मा पोरगा इथं शिकन बा म्हणून. एखादा कानून खोला गरीबाच्या पोराची.
आता 60,000 ते 70,000 रुपयामध्ये मास्तर लोक काम करू राहिले. 15 आणि 20 हजार गावातले पोरं काम करायला तयार आहे तिथं शिकलेले गावात घुमून राहिले ना, त्याही काम भेटन, गरिबाचे पोरं शिकन.
बरोबर आहे. हो.
म्हणून आता आम्ही कुठेतरी नागरिकांना जागृत करण्यासाठी आलो आहे.
मग हे आता एवढ्या मोठे मोठे सप्ताह करते. आता पंचकमलीचा मागं सप्ताह किती मोठा झाला भारी, त्याच्याने काही पैसे टाकून काही गावाचा विकास झाला असता. सप्ताह केला गावाचा विकास नाही होत.
दवाखाना आला असता काही जरी.
आज नरखेड पूर्ण फकात गेलेलं झालं. म्हणून जो हे आपल्या इथे ड्राय झोन मध्ये 18 गावं गेले आहे, आपण मागणी केली आहे का कमीत कमी 2000 लोकांना इथं रोजगार भेटला पाहिजे, असा एक कारखाना द्या.
हा, बरोबर आहे,
इथच्या जे आहे ट्रेनचे स्टॉपेज, गाव आपलं गाव खेड्याला जे लागणारी बसेस आहे त्याचे तुम्ही फेऱ्या वाढवून द्या.
सर्व सोबत घेऊन दोन चार जण गेले नाही होणार, सर्व सोबत गेले तर अलग दोन चार जण गेले ते सवलत समजून काही नाही.
इथच्या शेतकऱ्याचा जो माल आहे हे आपल्याला काटोलला जाऊन विकावं लागते. हे तहसील प्लेस आहे ना, आम्हाला इथं तहसील प्लेस होती द्या. ह्या सर्व गोष्टीचा एक पोराला खेळण्यासाठी ग्राउंड नाही आहे, शिक्षण शिकण्यासाठी इथं सोय नाही आहे. इथं एखाद्या लेडीजला जर सोनोग्राफी करायची राहील तर 35 किलोमीटर जावं लागते. ह्या जर मूलभूत गरजा आहेत त्याचीच आपण जनजागृत म्हणजे जनजागृतीच्या ह्याच्यातून आपण मागणी केली आहे की आता तरी तुम्ही नरखेडला वाचवा, आता तरी जागे व्हा आणि 100% मतदान करून योग्य त्या माणसाला तुम्ही निवडून आणा, का जेणेकरून तो काम करल ना, आपण त्याच्यातून काम करण्याची कॅपॅसिटी ठेवू शकतो.
बरोबर आहे.
रोजगार भेटला पाहिजे 50% या 50%च्या वर.